गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे गुरुवार, आज आहे 16 तारीख आणि 16 मे ही 16 मेच्या दिवशी म्हणजे जवळजवळ आज आई पप्पांच्या लग्नाला जवळजवळ माझ्या मते तरी 60 50, हो 50 नाही, 50 55 वर्ष झाले असतील, 55 किंवा 60 वर्ष झाले असतील लग्नाला. तर आज आई पप्पांच्या लग्नाची annivarsari आहे. सो ही गोष्ट आहे. पण आता आम्ही annivarsari संध्याकाळी सेलिब्रेशन करू, आता नाही. आता मी चाललेले आहे वेद आणि विप्राला अनगावला सोडवायला. कारण कसं माहिती आहे का, <laughs> त्यांना आहे ना चार भिंतींच्या आतमध्ये राहून कंटाळा आला. ठीक आहे, 2 दिवस खूप छान एन्जॉय वगैरे केलं, पण त्यांना आता खूप कंटाळा आला. कारण कसं आहे ना, खूप फरक असतो म्हणजे ना, आपण बोलतो ना गाव आणि शहर याच्यामध्ये खूप फरक असतो. गावामध्ये मुलांना आहे ना मोकळी हवा, मोकळं वातावरण आणि सगळीकडे फिरायची सवय असते. पुढचा दार, मागचा दार, वीटभट्टीवरती जा आणि मोठं अंगण असतं तिथे सायकल चालवा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि सगळ्यांचं हसून खेळून असतं. पण शहरामध्ये कसं आपण चार भिंतींच्या आतमध्ये राहतो, त्यामुळे फक्त जी घरातली जी बोलतात तेवढीच, पण बाकी आपल्या बाजूला कोण राहतंय किंवा कोण येतं जातं याची आपल्याला काहीही घेणं देणं नसतं. तर हे झालं शहर, हे शहरातला भाग झाला या. आणि आपल्याला कसं ना चार भिंतींच्या आतमध्ये राहायची सवय, पण गावाकडे तसं नसतं. गावाकडची माणसं खूप साधी सिंपल असतात आणि त्यांना आहे ना असं बोलून चालून राहायला खूप आवडतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ठीक तेच आहेत. आणि आता ना खरं म्हणजे विप्रा राहते, पण ना वेदला खूप कंटाळा आला आहे, तर तेच आहे. तर मग तेच मी त्यांना दोघांना आता सोडवायला चालले अनगावला. हॅपी annivarsari आजी आजोबा. चला
ऐकलंस ना विप्रा? जास्त जा आणि ट्रेनचा प्रवास व्यवस्थित राहा. गर्दी असते, आता जाणार ना कामावर.
चला.
अरे घेऊन पडशील ती बॅग, राहू दे.
आई नाही, मी घेते ना ती बॅग, मी घेते पुढे.
नाही, याला नाही जमणार विप्रा.
आई ऐक ना,
दादाला दादाला हात हे कर. दादा, मी चुकलो असेल तर कर दादा, आणि मला फोन कर, मी पण तुला करेन. हा, तू मोठा दादा आहे, मी छोटा आहे ना.
नाही करणार.
हा, मग मी येत जाईन तुझ्याकडे, तू पण येत जा.
मी छोटा आहे.
छोटा
तू छोटा आहे, माझ्यावर छोटा आहे.
सांग, मी तुझं ऐकेन.
नाही, तू मोठा आहे. मी छोटा आहे, तो मोठा आहे.
सांग, ऐकेन दादा मी.
तुझं
हा, तू येत जा माझ्याकडे.
नको ऐकू.
हा हा.
चला, खूप दिवसातून मांजरींना भेटला असताल ना?
मोनू द्या.
नाही, नाव काय यांचे?
हा यो सिम्बा आहे, ती नॅवी आहे, नॅवी.
नावं काय आहेत? नॅवी,
हा सिम्बाडे माझा.
झिम्बा नॅवी.
नॅवीला जेवण भेटलं.
इकडे बघ.
हो ना, नॅवी
ए, माझ्या अंगात सोडू नको ना.
राहू दे त्याला, त्याला कॅमेरामॅन
इकडे बघ.
ठेव त्याला, त्याला नको. ते पिसलवलंय ना त्याला.
बाबा, तुमची मित्रमैत्रिणी आलेत,
भात जेवा, भात जेवा.
भूक लागली असेल त्यांना. Bye Bye bye.
bye. इकडे बघ रे. Bye bye.
ए बाय Bye. इकडे बघ. ए बाय बाय. भारी आहे ती. आणि कच्चा आहे ना.
तर मी जस्ट आत्ताच घरी आलेली आहे. तर ना मी विप्राला आणि वेदला घरी सोडलं. फक्त मी अर्धा तास बसली असेल. मावशीने चहा केला होता, चहा वगैरे पिली आणि लगेचच निघाली. आणि लगेच मला लगेच कल्याण बस भेटली. कल्याण बसला बस म्हणजे बसली. आणि मग त्यानंतर जेव्हा मी कल्याणला उतरली आणि जेव्हा मी रेल्वे स्टँडवरती गेली तेव्हा लगेच बदलापूर लागली होती. तर मी लगेच बदलापूर ट्रेनला आली. नशीब म्हणजे पटापट गाड्या लागल्या होत्या, तशा भेटल्या म्हणून लवकर आली. तर आता दुपारचे 2 वाजलेले आहेत, खूप गरम होतं आहे. तर आईने आज जेवण नाही काय केलेलं. आईने जे सकाळी कांदा पोहे केले होते नाश्त्याला, तर ते जास्तच केले होते थोडे. तर मग आता आई पप्पांनी आणि ज्ञानेशनी तिघांनी कांदा पोहेच खाल्ले. तर मग तेच मला आता खूप भूक लागले. तर मी ते हे वेपर्स घेतलेले आहेत, स्टिक आणि बटाटा वेपर्स आहेत. ते खाते, पाणी पिते आणि सरळ झोपून घेते. बाकी आज आई पप्पांची annivarsari आहे, तर बघू संध्याकाळी काय कसं प्लॅनिंग करायचं वगैरे. पण आधी जाम भूक लागले, वेपर्स खाऊन घेते पटापट आणि बघेल थोडं फरसाण खाईल, नाहीतर मग कुरमुरा पण आहे, नाहीतर भेळ करून खाईल. खाऊन घेते पटापट, खूप भूक लागले. Good evening guys. तर आता आम्ही सगळे झोपून उठलेलो आहोत आणि मी तुम्हाला सांगेल की ना बाहेर ना विजांचा आवाज येत होता आणि ढग कडकडत होते. तर त्यामुळे आमच्या सगळ्यांची झोपच उडाली. तर तुम्ही इथे बघू शकता बाहेर वादळी वारा सुटलेला आहे आणि पाऊससुद्धा पडत आहे. आणि हा जो पाऊस आहे तर हा नुसता पाऊस नाही आहे. तर मला असं वाटत होतं की हा नुसता पाऊस पडत असेल, पण नंतर जेव्हा आम्ही बघितलं प्रत्यक्षात तर हा गारांचा पाऊस होतो. तुम्ही इथे बघू शकतात या झाडाला किती आंबे आलेले आहेत आणि अगदी हे झाडावरती जे आंबे पिकायला लागलेले आहेत. तर खूप छान वाटत हे आंबे लांबून बघताना. आणि गारांचा पाऊस पडत होता. तर मी तुम्हाला सांगेल की या वेळेला मला वेद आणि विप्राची आठवण आली. तर मी लगेचच मावशीला फोन केला आणि विचारलं, मावशी तिथे पण पाऊस पडतो का? कारण जेव्हा आम्ही सोमवारी जेव्हा आम्ही बदलापूरला आलो होतो तेव्हासुद्धा असाच पाऊस पडत होता, तेव्हासुद्धा गारांचा असा पाऊस पडत होता. तुम्ही बघू शकता की इथे कशा गारा पडतायत आणि एक जी गार आहे जी घरात आली होती तर लगेचच ती ज्ञानेशने खाल्ली. तर असा हा गारांचा पाऊस होता, पण खूप छान वाटतं तुम्हाला सांगू का, खरं म्हणजे ना हा उन्हाळा आहे, उन्हाळ्यात खूप गरम होते, पण ज्या दिवशी पाऊस पडतो ना त्या दिवशी संध्याकाळी एवढा थंडावा असतो ना आणि रात्री खूप छान मस्त झोप लागते आणि सगळीकडे थंड असं वातावरण झालेलं असतं आणि खूप छान वाटतं पाऊस पडला की. हा ज्ञानेश? तर हां ना, आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत.
पण अंगठी राही माझी.
तर आता आई पप्पा त्यांच्या ॲनिव्हर्सरीचा केक कट करतील. मग काय केक कापायचा की नाही?
एक पोपटला
आई पप्पा
कापायचा कापायचा.
कापायचा?
यांना कापायचं आई पप्पा.
हां ज्ञानेश, केक कापायचा?
तू आई
हा.
हां ना, चला मग सुरुवात करूया.
बापाचंच कापायचा.
का happy birthday to you, happy birthday, happy birthday to you I papa, happy anniversary.
Happy.
तुम्ही <laughs> हॅपी annivarsari आई पप्पा. वाव,
पप्पांना डायबिटीस आहे.
ना.
दे गाई.
<laughs>
मोठी मोठी.
एवढंस पर एवढा मोठा खातायत का?
मला मोठा कॅट होता. आणि तुम्ही मला छोटा कॅट.
मला मोदक खायचा होता.
धर ज्ञानूला चारा.
घे. आणि आईला तुम्ही जरा.
काय कमाय ना.
थांबा जरा. नुसते काय करतात?
घे तुझं.
दोघांनी पण एकामेकाला भरवा. पप्पा आईला भरवा आधी.
ज्ञानूला चारा. नको, मी घेते बाबा माझ्या वाटीचा.
नाही नाही पप्पा, तुम्ही भरवा पप्पा आईला.
तुझं घे
एक तुकडा नाही भरवा तुम्ही आईला, थोडासा तुकडा भरवा.
ती पोटा नीट ठेवा.
तेव्हा पाडला.
काय केलं बाबा तुम्ही माझा ना.
त्याच्यात हो.
चला आई, आई
आता खाऊ नका बस झालं.
आई दम देते पप्पांना काय जसं
तुला घे ना, झाली.
अहो तुमचं असं का चाललंय?
की आहे.
अरे मग काठी
आता सुरू झाले
असं
काय?
परत दोघं पण.
त्या माणसे व्यवस्थित कर जरा वाटी भांडवली 12 महिने.
अहो म्हणलं जे तुम्ही ठिकाणावर यायचे नाही.
आमचं अन्नाच्या ठिकाणाला वाया हिसाब केला आहे.
मग तुम्हाला काय होते ते ते गोड गोड किती आहे?
अगं आज तुमची annivarsari आहे ना आई. ताई जाऊ दे, थोडा केक खाऊ दे पप्पांना,
तेवढा नको, नुसतं क्रीम आहे.
मला थोडं
असू दे.
खालचा रवा बी घालायला काय अर्थ आहे?
जाऊ दे आज पप्पांचे.
पण आज का भुललं मग मला परत आठवण.
आई आज तुमच्या लग्नाची annivarsari आहे ना आई, तर जाऊ दे आज पप्पांना केक खाऊ दे.
न उद्या तू चेक करा पप्पांचं रक्त.
क्रीम.
हा
पप्पांचा डायबिटीस सुद्धा चेक करायचं काय?
खालचा पूर्ण रवा आहे खाली.
कारण म्हणजे पप्पांना ना डायबिटीस आहे, तर आई पप्पांना गोड केक नाही खाऊन देत.
मी म्हणून बोलली होती मी घरात बनवते.
ठीक आहे चला,
लाईटी संधीचे
झाले हॅपी annivarsari.
Happy thanks.
तर लगेच केक पण कापला आम्ही आणि लगेच खायला पण बसलोय. आता आम्ही सगळेजण केकवरती ताव मारणार नाही आई?
हो
आई मला यो.
हा घे, हे घे पप्पा, हे घ्या,
मनीषाला म्हणा ये केक खायला.
घे. चला आई, तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले आई? पप्पा किती वर्ष झाले?
37.
37. मला असं वाटलं 50 वर्ष झाले की 50 का 60 वर्ष. 37 वर्ष झाले काय?
आई माझे किती झाले?
तू आता 6.5 वर्षांचा आहेस.
6.5 शाळेत जायचे 7 वर्ष.
6.5 वर्षांचा आहे तो. तर संध्याकाळी जेवणासाठी मी सिंपल अशी मिसळपाव करणार आहे. तर हे मूग आहेत आणि याची सालं काढलेली आहेत, तर मी ते पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. कांदा टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत. इथे लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि इथे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे. आणि हे वाटण आहे, वाटीमध्ये वाटण घेतलेलं आहे. आणि हा मसाला डबा आहे, यामध्ये जिरं राई आहे. तेल गरम केलं तर मी पटापट हे सगळं ही जी उसळ आहे मी आता मुगाची उसळ मी आता पटापट फोडणीला टाकते.
तर गुड मॉर्निंग गाईज. मी कालचा व्हिडिओ एंड नाही केला. मी नेहमी ना रात्री ना व्हिडिओ एंड करायचं विसरून जाते, कधी कधी खूप कंटाळा करते.